कारण असं आहे की या विदर्भाचा आणि महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आपण जर पाहिलं तर 80 वर्षाचा कार्यकाल झाला, त्यानंतर जर आपण पाहिलं तर 3 आणि 5 8 आणि हे एक वर्ष 9, 9 वर्षामध्ये आदरणीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी विदर्भाचा जो विकास केला हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या विश्वासापोटी लोक त्या ठिकाणी त्यांच्यावर त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी या विदर्भामध्ये नळगंगा ते आपल्या याच्यापर्यंत म्हणजे जालन्यापर्यंत जे काही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पाणी पोहोचलं पाहिजे, हा प्रकल्प खऱ्या अर्थाने आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय देवाभाऊच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी होत आहे. शेतकऱ्याला प्रत्येक धुऱ्यापर्यंत पाणी गेलं पाहिजे हे शेतकऱ्यांची भूमिका आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राचे आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र भाऊ चव्हाण यांनी जर पाहिलं तर या साधारणतः 4 ते 5 महिन्यापासून प्रवेशाचा खूप एक झपाटा लावलेला आहे. आणि मी तर पूर्वी त्या ठिकाणी भाजपामध्येच होतो. इलेक्शनच्या वेळेस त्या ठिकाणी, निवडणुकीच्या वेळेस त्या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांनी तो मतदारसंघ सोडला नाही, म्हणून त्या ठिकाणी मी सेनेकडून त्या ठिकाणी लढलो. पुन्हा आज त्या ठिकाणी भाजपमध्ये पुन्हा प्रवेश त्या ठिकाणी केला. आमचा विश्वास आहे की मंत्रिमंडळातील जे मंत्री आहेत ते विदर्भावर प्रेम करतात. उदाहरणार्थ जर पाहिलं तर आदरणीय बावनकुळे साहेब असतील, आमचे प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय रणधीर भाऊ आहेत, आमचे अकोल्याचे खासदार आहेत आणि सर्व जी टीम आहे त्या विदर्भातली, प्रत्येक विदर्भातल्या माणसाला न्याय भेटला पाहिजे हे भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे. आणि